जर तुमची अशी तक्रार असेल किंवा अशी खंत असेल की तुम्हाला माणसं ओळखता येत नाहीत किंवा माणसं ओळखण्याच्या बाबतीत तुम्ही नेहमी फसतात, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की how to choose a right people. असं म्हटलं जातं की एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला ओळखायचं असेल तर त्या व्यक्तीच्या सर्कलमध्ये नक्की कोणत्या प्रकारची माणसं आहेत यावरून ती व्यक्ती कशी आहे हे आपल्याला कळतं. आणि म्हणून लहानपणापासून आपल्याला नेहमी शिकवलं जातं की आपली संगत चांगली असावी. पण मग योग्य व्यक्ती नक्की कुठली, त्यांना कसं ओळखायचं, यासाठी काही मोजक्या पण खूप महत्त्वाच्या क्वालिटीजविषयी आज आपण बोलणार आहोत. पहिली क्वालिटी आहे गुडविल आणि will to do good. Goodwill म्हणजे इतरांचं चांगलं करण्याची भावना किंवा इच्छा. आता ही फक्त भावना असून उपयोगी नाही, तर हे पण पाहणं गरजेचं आहे की ती व्यक्ती इतरांचं चांगलं करण्यासाठी प्रत्यक्षात काही कृतीसुद्धा करते आहे का. कारण की अशा बऱ्याच व्यक्ती आढळून येतात की ज्यांना इतरांचं चांगलं करावंसं असं खूप वाटतं, पण प्रत्यक्षात जेव्हा कृती करण्याची वेळ येते तेव्हा त्या व्यक्ती कधीच अवेलेबल नसतात. आणि म्हणून गुडविल आणि will to do good ह्या दोन्ही गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे. दुसरी क्वालिटी आहे शहाणपण किंवा कॉमन सेन्स. असं म्हणतात, एखाद्या शहाण्या शत्रूपेक्षा मूर्ख मित्र केव्हाही घातक. त्यामुळे अशा व्यक्ती निवडा की ज्यांच्याकडे सारासार बुद्धिमत्ता आहे किंवा कॉमन सेन्स आहे. नाहीतर असं पुढे पाहण्यात येईल की तुमच्याच व्यक्तीच्या मूर्खपणामुळे तुम्हीच खड्ड्यात पडलात. तिसरी क्वालिटी आहे ट्रूथ, सत्यवचन. तुम्हाला हे बघायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींमध्ये सत्य वचन किंवा सत्य बोलण्याची क्वालिटी आहे का. कारण की आजूबाजूला अशा बऱ्याच व्यक्ती आढळून येतात की ज्यांना अननेसेसरी खोटं बोलण्याची सवय असते आणि अशा व्यक्ती नेहमी कन्फ्युजन क्रिएट करत असतात आणि त्यामुळे अशा व्यक्ती स्वतःच्या बरोबर इतरांच्या आयुष्यामध्येही खूप डिल्युजन क्रिएट करत असतात. चौथी क्वालिटी आहे लव्हिंग काइंडनेस, म्हणजे प्रेमळपणा आणि दयाभाव. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींमध्ये बघायचं आहे की त्या व्यक्तींमध्ये प्रेमळपणा आणि दयाभाव किती आहे, काय क्वांटिटीने आहे. म्हणजे त्या व्यक्ती त्यांच्या अनोळखी व्यक्तींशी किंवा त्यांच्या शत्रूंशी कशा वागत आहेत. कारण की आज तुम्ही त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये आहात म्हणून त्या तुमच्याशी चांगल्या आहेत, पण जर तुम्ही त्यांच्या शत्रूंच्या यादीमध्ये जर कधी गेलात तर त्या तुमच्याशी काय प्रकारे वागू शकतात. पाचवी क्वालिटी आहे जस्टिस, म्हणजे न्यायप्रियता. तुमच्या आजूबाजूच्या सर्कलमधली व्यक्ती किती न्यायप्रिय आहे हे पाहणं खूप गरजेचं आहे की त्या व्यक्तीला स्वतःलाच अन्याय करायला आवडतो किंवा ती याची खबरदारी घेते का, ॲटलिस्ट स्वतःकडून इतरांवर अन्याय होणार नाही. सो तुम्हाला हे पाहायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींमध्ये यापैकी काही मोजक्या पण महत्त्वाच्या अशा कोणत्या क्वालिटीज आहेत आणि असतील तर त्या किती प्रमाणात आहेत आणि नसतील तर त्या कोणत्या नाही आहेत, हे त्या व्यक्तींची नावं न सांगता आम्हाला कमेंट्समध्ये सांगा किंवा त्यांना हे फॉरवर्ड करा.